मुख्यमंत्री विरोधी पक्ष नेत्यांना घाबरतायत का? उपमुख्यमंत्री विरोधी पक्षांना, विरोधी पक्ष नेत्याला बोलण्यासाठी धजावतात का? राज्याला किंवा देशाला विरोधी पक्ष नेता नसेल तर मग जनतेचे प्रश्न सभागृहात विरोधी पक्ष म्हणून, जनतेचा आवाज म्हणून मांडले जाणार नसतील तर एक हाती सत्ता ज्यांना चालवायची आहे त्यांना काहीच वाटत नाही. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री पद, मी आता शासनाचा काही कागदपत्र व्यवहार पाहत होतो आणि माझ्या असं निदर्शनास आलं की मुख्यमंत्री बरोबरीनं विरोधी पक्ष नेता असतो, उपमुख्यमंत्री तर हे पदच नाहीये, दोन्हीही घटनाबाह्य आहेत. घटनात्मक दृष्टीनं संवैधानिक पद्धतीनं विचार केला तर. पण राज्याला एक नाही दोन उपमुख्यमंत्री आहेत, गरज आहे का? कारण त्यांच्याकडे ऑलरेडी दुसरे मंत्रीपद आहेतच. मग विरोधी पक्ष नेता का केला जात नाही? विरोधी पक्ष नेता करायला का यांच्या पोटात कळ निघते? हा संशोधनाचा विषय आहे. बरं, विरोधी पक्षामध्ये विधान परिषदमध्ये असू द्या किंवा विधानसभेमध्ये असू द्या, विरोधी पक्ष आणि त्यांचा नेता हे त्या सभागृहाचं जिवंतपणाचं लक्षण आहे. एकांगी चर्चा सभागृहात होणार का? एककल्ली कार्यक्रम होणार का? एकतर्फीच निर्णय राज्यात घेतलं तर मग हुकुमशाही होऊन जाईल. मग तुमच्या निर्णयावर आक्षेपच घ्यायचे नाही का? मग लोकशाही म्हणायचं कशाला? विधानसभेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती जर त्यांना घटनात्मक मूल्य पाळणं जर अपेक्षित नसेल तर मला सांगा बरं, लोकशाहीचा अंगठ्यानी गळा कोण दाबण्याचा प्रयत्न करतंय, गळा कोण घोटतंय? बरं, हे कितवं अधिवेशन आहे? दुसरं अधिवेशन आहे. सरकारला एक वर्ष पूर्ण झाली, सरकारनं एक वर्ष पूर्ण झाल्याचे स्वतःच आनंदात गपचूप पेढे पण वाटले, परंतु हे पेढे वाटत असताना किंवा पेढे खात असताना किंवा वर्षपूर्ती सरकार म्हणून साजरी करत असताना आपली काहीतरी नैतिकता आहे की नाही याच्याबद्दल कोणी काही बोलणार आहे की नाही? मागचं पावसाळी अधिवेशन झालं, वर्ष पण पूर्ण झाले. हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबर आजपासून नागपूरमध्ये सुरू झालं. मग सगळीच अधिवेशनं अशी विरोधी पक्ष नेत्याविना घालवणार काही?
मग तुम्ही लोकशाही म्हणूच नका. लोकशाही राज्य म्हणण्याचा सध्याच्या सरकारला नैतिक अधिकार नाही. इतक्या साध्या सरळ भाषेमध्ये भूमिका मांडणं अपेक्षित आहे. त्याची दोन कारणं आहेत आणि त्या सगळ्या कारणाबद्दल, सगळ्या विषयाबद्दल चर्चा करूया. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे, संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड या आपल्या युट्यूब चॅनलवर मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. राज्याच्या प्रश्नावर जर आपल्याला भूमिका मांडायची असेल तर आपल्या भूमिका काही स्पष्ट असल्या पाहिजेत आणि ज्या भूमिका महाराष्ट्रामध्ये जनतेच्या हिताच्या असतात त्या संभाजी ब्रिगेडच्या किंवा तुमच्या माझ्या असतात. एक कार्यकर्ता म्हणून असं वाटतं की लोकांचे भरपूर प्रश्न आहेत, लोकांच्या प्रश्नाबद्दल सरकार जेवढं म्हणजे गंभीर नाही, विरोधी पक्ष सुद्धा गंभीर नाही. आणि मग एक कलमी एक हुकुमशाही राबवणारं जर सरकार सत्तेमध्ये असेल तर मला असं वाटतं तुमची माझी जी घटनात्मक चौकटीत नांदणारी सुंदर लोकशाही ही अचानक गडबडून जाईल आणि यांना हेच पाहिजे का काय, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. त्याचं कारण सुद्धा असंच आहे की राज्याला जसा विरोधी पक्ष नेता खमक्या पाहिजे जसा तो दिला जात नाही तसा तो विधान परिषदेला पण दिला जात नाही आणि विधानसभेला पण दिला जात नाही. तसंच दोन दोन उपमुख्यमंत्री करून स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांची मात्र तडजोड करायची आणि त्यांना समकक्ष आपण सगळेजण आहोत, आपण सगळेजण एकत्र राहून गुन्ह्या गोविंदांनी महाराष्ट्राला म्हणजे चांगल्या अधिक प्रमाणात काम करू, लुटून खाऊ किंवा एकत्र मिळून बसू वगैरे वगैरे जे काही शब्द असते जी विरोधी पक्षांनी बोलायचे असतात, या सगळ्या गोष्टीचा तिथं सारासार विचार होणं गरजेचं आहे आणि तो होत नाही. सगळ्यात महत्वाची दुसरी एक जमेची बाजू काय की जनता चकार शब्द काढायला तयार नाही. आज 1500 रुपयामध्ये महिलांची तोंड बंद झाली, सरकारच्या तिजोरीवर भार टाकून लाडके बहिणींना खुश केलं ना, महिला किंवा महिला भगिनी महागाईबद्दल बोलायला तयार नाही. ते म्हणतात सरकारनं पाठवलेले 1500 रुपये आमचा महागाई भत्ता आम्ही असं ठरवू चालतोय आणि महागाई वाढली तरी त्याच्यातून आम्हाला हा सेटअप मिळतोय किंवा सबसिडी मिळते असं आम्ही समजू. म्हणजे इतकी बुद्धीची सुद्धा आता लोकांनी सिस्टीम म्हणजे विजन लाचारी अशा पद्धतीनं लोक जगतायत की काय, म्हणजे या मानसिकतेपर्यंत आलेले आहेत. परंतु या सगळ्या गोष्टीवर जर वाचा फोडायची असेल, भूमिका मांडायची असेल, लोकांपर्यंत गेलं पाहिजे, तर त्यासाठी राज्याला सक्षम नेतृत्व अपेक्षित आहे. ते महाराष्ट्रात सध्या नाही. आणि महाराष्ट्रात मग चाललंय काय? एकमेकांची उनीदुनी काढायची, एकमेकांना खालच्या पातळीवर बोलायचं आणि सत्ताधारी सत्ताधाऱ्यांची एकमेकांची जिरवतायत आणि विरोधी पक्ष जे काही छोटी मोठी एकत्र मिळून काहीतरी अलायन्स करण्याचा प्रयत्न करतायत, तर प्रस्थापित विरोधी पक्ष इतरांना लाथाडून टाकतायत. म्हणजे याचा अर्थ काय? कुणीच कुणाला मोठं होऊ द्यायला तयार नाही. प्रत्येकाला वाटतं मी मोठा आहे, मी मोठा भाऊ आहे, बाकीचे सगळे कनिष्ठ आहेत. पण त्याच्यात राज्याचा फुटबॉल होतोय हे कुणालाही कळायला तयार नाही आणि ही वस्तुस्थिती आहे, याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. म्हणजे राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांपासून आज सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत जर या देशाच्या स्वातंत्र्यापासून आजपर्यंतचा जर 75 वर्षाचा इतिहास काढून पाहिला तर सर्वाधिक अर्थात जास्त पदावर राहणारा म्हणजे मुख्यमंत्री म्हणून जसं फडणवीसांकडे पाहिलं जातं, याचा अर्थ 3-4 वेळा मुख्यमंत्री झालं म्हणजेच फार ग्रेट काम केलं असं नाही. 5 वर्ष पदावर राहून काम करून जर लोकांच्या हिताची निर्णय यांना घ्यायचे असतील, घेतले जात असतील किंवा मग अर्ध निर्णय घेतले जात असतील, म्हणजे 50% चांगले घ्यायचे आणि 50% काहीतरी पाचर बांधून ठेवायची, याच्यावर आक्षेप घेणारी यंत्रणा कुठे आहे? आमचा कायदा काय सांगतो? आमच्या लॉ मध्ये काय गोष्टी दिलेल्या आहेत? या अनुषंगानं सरकारनं आणि विधिमंडळाच्या अध्यक्षांनी किंवा विधान परिषदेच्या सभापतीनं हे काम करणं अपेक्षित आहे, पण हे होताना दिसत नाही. सगळेच मुख्यमंत्री महोदयांकडे ढकलून देतात आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे एकत्र बसून सोयीनं ज्या काही निर्णय घेतात किंवा ठरवतात याच्यामध्ये महाराष्ट्राचं नुकसान होऊ नये, महाराष्ट्र अधोगतीला जाऊ नये, कारण ह्यांना त्या दृष्टिकोनातून जर पाऊल टाकायचे असतील, कारण इतके कार्यकर्ते, इतके पदाधिकारी, इतके आमदार खासदार ह्या सत्ताधाऱ्यांकडे झालेत की यांना लोकांच्या जनतेचा किंवा अजून कुणाचा विचार करायलाच यांच्याकडे वेळ नाही, म्हणून हा प्रॉब्लेम झालेला आहे असं माझं ठाम मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच व्हिडिओ पाहून शेवटी सांगा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, या गंभीर विषयावर राज्याला एक देखना विरोधी पक्ष नेता दोन्हीही सभागृहामध्ये वेगळा वेगळा मिळाला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. अन्यथा विरोध हा लुळा पडेल आणि स्वार्थ हा भरारी घेईल, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. बाकी जनता सुज्ञ. धन्यवाद.